नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. विद्येचे आणि संस्कृतीचे माहेरघर असा लौकिक असलेल्या पुण्यातील Swargate एस टी स्थानकात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर एका नराधमाने अमानुष असा बलात्कार केला. मंगळवारी पहाटे ही घटना घडली आणि राज्यातील एस टी महामंडळाची एक धांदल उडाली की आपल्या बस डेपोमध्येही नेमकं काय चाललंय, यासाठी बैठका सुरू झाल्या. या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथील मुख्य बसस्थानकामध्ये Sattakaranची टीम पोहोचली आणि ही टीम पोहोचली रात्री दोन वाजता. दोन वाजता प्रवेशद्वारातून आम्ही गाडी आतमध्ये घातली. या ठिकाणी अनेक बसेस ह्या लांब पल्ल्याच्या असल्याने त्या मुक्कामी होत्या. आपण बघितलं कुत्रे फिरत होते. बस बघतोय आपण ह्या कशा बसेस या ठिकाणी लागलेल्या आहेत. आणि आपण बसस्थानकामध्ये प्रवेश केला त्यानंतर हे आपण वरती एक छेद बघतोय बसस्थानकामधलं. कुठल्याही पद्धतीची साफसफाई नाही. वरचे सिमेंटचे जे हे असतात, प्लास्टर असतं, ते निखळून पडलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा एकही पंखा या ठिकाणी दिसणार नाहीये तुम्हाला. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. आपण बघू शकतोय एकही फॅन दिसत नाहीये वरती, साफसफाई नाहीये, कलर तर नाहीयेच. कुठंतरी आपण जुना एखादा कारखाना बंद पडलाय अशा एखाद्या शेडमध्ये थांबलेलो आहोत का असं वाटतं. आणि या ठिकाणी बसलेल्या लोकांना देखील स्वतःचा जीव मुठीत धरून बसावं लागतं. हे बाई बघतोय आपण पैठणला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत या ठिकाणी लागणाऱ्या, त्या ठिकाणी वरती देखील बघू शकतो आपण कशा पद्धतीचं प्लास्टर निखळलंय. पैठण येथील जे आमदार होते संदीपानजी भुमरे, हे आता या जिल्ह्याचे खासदार आहेत आणि त्यांचे चिरंजीव आता तेथील आमदार आहेत. बघतोय आपण अहमदनगरच्या लागणाऱ्या बसेस या ठिकाणी लागतात. त्याच्यानंतर इतर ठिकाणी फलटण असेल, Pune असेल, शिरपूर असेल, चाळीसगाव असेल, ह्या या ठिकाणी बसेस काही ठिकाणी काही ठिकाणी मागेच्या बाजूला देखील उभ्या केलेल्या आहेत. बघतोय आपण कसे लोक झोपलेले आहेत या ठिकाणी आणि गाढ झोपेत आहेत. हे हे बघतोय आपण कुत्रं देखील कसं आहे बसच्या बाजूलाच खुशाल मस्त झोपतोय. आणि हे जे दिसतंय तुम्हाला तर यातून एक उंदीर निघत होता बाहेर. ज्यावेळेस आम्ही कॅमेरा लावला त्यावेळेस तो पटकन आतमध्ये गेला. फरशा फुटलेल्या आहेत.
आणि हे जे दिसतंय आता पिण्याच्या पाण्याचं, इथं पिण्याचं पाणी लोकांना अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. मात्र याची साफसफाई होती का हा देखील एक प्रश्नच आहे. आणि आपण बघतोय आता हे पाण्याचं जे ठिकाण आहे, आम्ही या ठिकाणी पोहोचलो तेव्हा अक्षरशः दुर्गंधी सुटलेली होती. मग अशा दुर्गंधीच्या ठिकाणी लोक पाणी पिणार कसे, हा एक मोठा प्रश्न आहे. हे बघतोय आपण कशा पद्धतीचं पाणी साचय, लोकांनी बाटल्या टाकलेल्या आहेत, त्याची साफसफाई देखील करण्यात आलेली नाही. पाणी सोडून बघतोय आपण, हा नळाला पाणी आहे, पाणी दिसतंय आणि या ठिकाणी काय बॉटल टाकलेली आहे. कुठल्याही पद्धतीची साफसफाई दिसत नाही आहे. लोक त्या ठिकाणी थुंकतात तर लोकांना ते थांबवलं पाहिजे, त्याच्यासाठी देखील पुढाकार घेतला गेलेला पाहिजे. ते बघतोय आपण पाईप फुटला आहे, त्या पाईपातून पाणी गळतंय आणि अशी मोरी साचली ती बऱ्याच ठिकाणी काय तुंबलेली आहे, त्यामुळं दुर्गंधी सुटलेली आहे. मग अशा दुर्गंधीच्या ठिकाणचं लोकांनी पाणी प्यायचं आहे का? लोक खिशातले पैसे खर्च करून हे करतायत, प्रवास करतायत. ह्या बसेस ज्या आहेत बसस्थानकामध्ये उजव्या बाजूला लागलेले आहेत. भाई सरकारच्या सरकार कुठलीही रिकामी जागा आपल्या याच्यातून सोडत नाही, जाहिराती त्यांच्या केलेल्याच असतात सातत्याने. आता हा जो भाग बघतोय आपण, या ठिकाणाहून बस बाहेर पडतात. या ठिकाणी कचऱ्याचा मोठा खूप असा मोठा ढीग आहे आणि या ठिकाणी देखील दुर्गंधी सुटलेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी देखील कोणी जर आलं तर कर्मचाऱ्यांच्या लक्षात देखील येणार नाही. काही जणांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला, मात्र सांगितलं ह्या ठिकाणी चोरं थांबतात. त्यानंतर आपण आगार प्रमुख जे आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली आणि सुरक्षा रक्षकांना बोलून घेतलं. यावेळी Sattakaranने सुरक्षा रक्षकांसोबत चर्चा केली. आगार प्रमुख तिथं ज्या रात्रीला जे होते ते म्हणाले आमच्याकडे पाच सुरक्षा रक्षक आहेत, आम्ही जवळपास चाळीस मिनिट थांबलो, त्यानंतर कळालं की चारच आहेत म्हणून. त्या चारही जणांसोबत चर्चा केली, रात्रीचा पहारा कसा असतो, बसेस ज्या आहेत लांब पल्ल्याच्या त्या बाहेरून लॉक करण्यात येत नाही आहेत, मग आतमध्ये तुम्ही जाऊन बघता का? तर कुठल्याही प्रकारची पाहणी सुरक्षा रक्षकाकडून आत जाऊन होत नाही, हे त्यांनी मात्र कबूल केलं. मात्र ते म्हणाले की आम्ही प्रत्येक ठिकाणी बसच्या आजूबाजूने चकरा मारतोय आणि चार जरी असलो तर चार दिशेला आम्ही फिरत असतो. त्यामुळं त्यांनी एक आपली बाजू या ठिकाणी Sattakaranसोबत बोलताना मांडली. मात्र प्रश्न हाच आहे की एक घटना घडल्यानंतर ही जाग येते का? या ठिकाणी महिला सुरक्षा रक्षक नाही, महिलांना जर उठवायचा जर प्रयत्न करायचा झाला किंवा महिला चोर जर या ठिकाणी घुसल्या तर त्यांना कसं हटकवणार, मग पुन्हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं हे अशा गुरुवारी पहाटेपर्यंत कुठलाही लोकप्रतिनिधी या ठिकाणी पोहोचला नव्हता. त्यामुळं या ठिकाणी दोन मंत्री, इतर लोकप्रतिनिधींनी देखील या ठिकाणी भेट द्यायला हवी, पाहणी करायला हवी अशा भावना देखील यावेळी लोकांनी व्यक्त केल्या. आपण बघूयात आता तरी लोकप्रतिनिधींना जाग येईल आणि ते या ठिकाणी भेट देतील असा आशा व्यक्त करूयात.
लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी लवकरात लवकर भेट द्यावी आशा व्यक्त केली. लवकरच ते भेट देतील अशी आशा व्यक्त करूयात. धन्यवाद.